गेल्या काही काळात ऑनलाईन शॉपिंगचं प्रमाण वाढलं आहे. तुम्हाला हव्या असलेल्या वस्तूवर क्लिक करा, पैसे भरा आणि बस काही मिनिटात ती वस्तू तुमच्या घरी पोहोचवली जाईल. अगदी मीठ मसाल्यापासून महागड्या फर्निचरपर्यंत जवळपास सगळ्याच गोष्टी ऑनलाईन खरेदी करता येतात. पण ही ऑनलाईन खरेदी काही वेळेस अंगाशी देखील येते. असाच काहीसा प्रकार समोर आला आहे. एका महिलेनं 49 रुपयात 48 अंडी खरेदी करण्याचा प्रयत्न केला, पण ही अंडी तिला चांगलीच महागात पडली. तिला चक्क 48,000 रुपयांचा चुना लावण्यात आला. ऑनलाईन खरेदी करताना या महिलेनं केलेली चूक तुम्ही करू नका. ही घटना बंगळुरूमध्ये घडली आहे. तर त्याचं झालं असं की या महिलेला सोशल मीडियावर एक जाहिरात दिसली. 49 रुपयांमध्ये तुम्हाला 48 अंडी खरेदी करता येतील अशी माहिती या जाहिरातीमध्ये होती. आजच्या तारखेला एका अंड्याची किंमत 7 ते 8 रुपये इतकी आहे. त्या अनुषंगानं विचार करता जवळपास 350 रुपयांची वस्तू केवळ 49 रुपयांमध्ये मिळते म्हणून ही महिला खुश झाली आणि लगेचच तिनं त्या जाहिरातीवर क्लिक केलं. क्लिक करताच एक वेबसाईट ओपन झाली. त्यामध्ये या जाहिरातीबाबत आणखी विस्तृत माहिती होती. शिवाय पेमेंट करण्याचा ऑप्शन देखील होता. महिलेनं लगेचच आपल्या डेबिट कार्डची माहिती भरून ऑनलाईन पेमेंट केलं. अन बस हीच चूक झाली. पेमेंट सेक्शनमध्ये डिटेल्स भरताच तिच्या अकाउंटमधून तब्बल 48,000 रुपये डेबिट झाले. सुरुवातीला काहीच समजलं नाही. तिचे पैसे शाईन मोबाईल हू या नावाच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाले. सुरुवातीला तिला काहीच समजलं नाही, पण जेव्हा झालेला फ्रॉड लक्षात आला तोपर्यंत मात्र उशीर झाला होता. अंड्यांचं आमिष दाखवून तिच्या अकाउंटमधील 48,000 रुपये गायब केले होते. मग तिनं लगेचच आपलं बँक अकाउंट ब्लॉक केलं आणि सायबर पोलिसांकडे तक्रार केली. सध्या पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत अन लवकरच ते या गुन्हेगारांना शोधून काढतील असं आश्वासन त्यांनी या महिलेला दिलं. असो, पण जर तुम्ही देखील नियमित ऑनलाईन शॉपिंग करत असाल तर थोडं सावध राहा, कारण गेल्या काही काळात ऑनलाईन फ्रॉडचं प्रमाण वाढलं आहे.